आता या घडीला मुंबईत baraskar पत्रकार परिषद घेत आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जे आरोप त्याच्यावर केले किंवा तुम्ही जे बोललात त्याच्यावर सांगितलंय की जरांगेकडे माझ्या प्रश्नाची उत्तरं नाहीत म्हणून माझ्यावर आरोप केलेले आहेत. त्याच्यानंतर 40 लाख रुपये मी घेतले असं तुम्ही आरोप केले असल्याचं म्हणणं आहे, तुम्ही आरोप केले. मी सज्जन माणूस आहे, त्याचबरोबर मला बलात्कारी असं तुम्ही सांगितलं, पण ते सुद्धा चुकीचं आहे.
जाऊ दे, त्याचे असले भंगार लोकांची उत्तरं द्यायला मी मोकळा नाही. मला राज्यात इथं मराठा समाजाचा निर्णायक लढा आहे, याला न्याय द्यायचे, ते सगळं त्याचा सगळं होणार आहे. त्याला जेव्हा वेतन त्याच्यावर तेव्हा त्याला कळणार आहे. ते सगळ्या महिला माता मावल्या सगळ्या येणार आहेत, त्यावेळेस त्याला कळन आपण सरकारचं ऐकून मराठा संपवायला उगाच निघालो होतो विनाकारण, काही कारण नसताना त्याला सगळं कळण. त्याच्यावर उत्तर द्यायला मी मोकळा नाही. माझ्या समाजात खूप लोक आहेत त्याला उत्तर द्यायला.
त्यावर एक मुद्दा हे केलाय की केवळ माझ्यावरच नाही तर माध्यमांवर म्हणजे पत्रकारांवर सुद्धा आरोप केलेले आहेत.
तू तोच बघ, बाकीच्यांचं बघू नको, ते नाही बघ काय करायचं, तू तोच बघ फक्त. आता सभा ज्ञानू सटकायचं काम करू नको. आता सगळं सगळं बाहेर पडणार, सगळे त्याचे लोक ते सगळे येणार आहेत. आजूबाजूच्या माता मावल्या यवतमाळ पासून, संभाजीनगर पासून, नाशिक पासून, नगर पासून, भंडारा डोंगरांपासून सगळीकडून सगळे येणार आहेत. आळंदी, हैदराबाद, बंगळुरून, ते सगळं होईल म्हणा. तुझा हिशोब व्यवस्थित होईल. ते जाऊ दे, मला त्याच्यावर बोलायचं नाही. असल्या याच्यावर काही गरजच नाही बोलायचं. माझा समाज आहे त्याच्यावर बोलायला.
नाही, पण त्यांनी पत्रकार परिषद घेऊन तुमच्यावर पुन्हा गंभीर आरोप केलेले आहेत की त्यांच्या कोर कमिटीमध्ये असल्यामुळे कोर कमिटीकडून माफी सुद्धा मागितली, असा ऑडिओ क्लिप त्यांनी आता माध्यमांना ऐकवला.
ते काय मला माहित नाही ते कशासाठी मागितली काय मागितली, मागितणाराला माहित असेल. कोण कर कोर कमिटी फिमिटी काही नाही इथं. इथं फक्त मराठा कोर कमिटी आहे पूर्ण राज्य. जाऊ दे, त्याचं उत्तरच द्यायचं आहे मला. माझं काय, मी काय बंधनकारक नाहीये त्याला उत्तर द्यायला. तो कोण लागून गेले असं. मला समाज महत्वाचा आहे, समाजाच्या मी कामातून उत्तर देणार आहे सगळ्या.
पण जरी तुम्ही उत्तर देत नसाल तरी समाज संभ्रमित होतो असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, समाजच उत्तर देणार आहे त्या प्रत्येकालाच. त्यामुळं समाज उत्तर देतो सगळ्याला. मला समाजाला कामातून, मी कामातून उत्तर देणार आहे लोकांना. मी आरोप करणाऱ्याला काय नाही हे करणार, मला माहिती आहे ते काय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.